पुण्याच्या पश्चिम विभागातील सर्जिकल एक्सलन्समध्ये नवीन युगाची सुरुवात. मल्टीस्पेशालिटी सर्जरीजमध्ये the S S I Mantra surgical robotic system या अत्याधुनिक अशा पद्धतीची सुरुवात प्रथमच बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आहे. यामध्ये cardiac thoracic, oncology, urology, gynaecology आणि जनरल सर्जरी क्षेत्रामध्ये नवीन क्रांती झाली आहे. यामुळे रोबोटिक ॲसिस्टेड सर्जरीमधील नवीन मार्ग खुला झाला आहे. यावेळी मणिपाल हॉस्पिटलच्या सर्जिकल ऑन्कोलॉजी आणि सर्जरीचे विभाग प्रमुख आणि कन्सल्टंट डॉक्टर अमित पारसनीस, हॉस्पिटलचे consultant urology doctor Anand Dharaskar, cluster director doctor Anand Mote आदी डॉक्टर उपस्थित होते. यावेळी रोबोटिक सर्जरीविषयी अधिक माहिती देताना ते म्हणाले.
चा S S I Mantra three नावाचा सर्जिकल रोबो कालपासून कार्यान्वित झालेला आहे. सर्जिकल रोबो हे सर्जन्सच्या साठी एक अतिशय चांगलं अशी टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्टेज आहे की ज्याच्यामुळे पेशंटची सर्जरी ही छोट्या इन्सिडेन्समधून करता येते, ब्लड लॉस कमी होतो, पेशंटची रिकव्हरी लवकर होते, पेन कमी राहतं आणि पेशंट लवकर घरी जातो. या या रोबोमुळे ऑपरेशन करताना जे विजन मिळतं, जे चित्र दिसतं ते थ्री डी असतं आणि ते खूप जवळून पेशंटचं ऑपरेशन करता येतं, खूप जवळून त्या भागात जाऊन आपल्याला डिसेक्शन करता येतं. आणि जे इन्स्ट्रुमेंट्स असतात त्याची जी मुवमेंट असते ती लिटरली सर्जनच्या हाताच्या, बोटाच्या आणि मनगटाच्या मुवमेंट्सप्रमाणे होते. त्यामुळे आपण जे हाताने करू शकतो ऑपरेशन तशा प्रकारचं ऑपरेशन करण्याचं फिलिंग येतं. आणि याच्याने डेफिनेटली जिथे अवघड शस्त्रक्रिया आहे, अवघड जागा आहे, डिसेक्शन अवघड आहे, महत्त्वाच्या अवयवांची शस्त्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये डेफिनेटली ॲडव्हान्टेज येतो की जे नॉर्मल लॅप्रोस्कोपीने करता येणार नाही अशी शस्त्रक्रिया रोबोने करण्याला जास्ती सोपी जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्जन जेव्हा शस्त्रक्रिया करतो तेव्हा सर्जनचे मान, खांदे, खां खांदे, डोळे या सगळ्या गोष्टींना ताण कमी राहतो आणि ताण कमी राहिल्यामुळे जास्ती गुंतागुंतीची शस्त्रक्रिया अधिक सोप्या पद्धतीने तो सर्जन करू शकतो. आणि अल्टिमेटली शेवटी हा पेशंटसाठीच ॲडव्हान्टेज आहे, कारण का पेशंटची अवघड शस्त्रक्रिया सर्जन व्यवस्थित करू शकला तर त्याचा फायदा पेशंटलाच होणार आहे. तर या सर्व गोष्टींच्या साठी रोबो हा आपल्याला फार महत्त्वाचा ठरतो. एक साधारणतः पंचवीस ते तीस वर्षापूर्वी जेव्हा लॅप्रोस्कोपी आली तेव्हा लॅप्रोस्कोपीनी जनरल सर्जरीला ओव्हरटेक करून लॅप्रोस्कोपी हा एक नॉर्म झाला की बऱ्याचशा शस्त्रक्रिया या लॅप्रोस्कोपीद्वारे, दुर्बिणीद्वारे करता यायला लागू आपण करू शकलो. आणि तसंच आता एक दुसरं एक जनरेशनचं युग येणार आहे, रोबोचं युग, की हळूहळू रोबो जितके जास्ती ठिकाणी पोहोचेल तितकं त्याची कॉस्ट कमी होईल, तितका तो इझिली लोकांना ऑपरेट करता येईल. आणि साधारणतः मग जनरल लॅप्रोस्कोपीला हा रोबो बऱ्यापैकी प्रमाणात काही मोठ्या शस्त्रक्रियांमध्ये आणि बऱ्याचशा शस्त्रक्रियांमध्ये ओव्हरटेक करेल असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे जितक्या लवकर आपण हे तंत्रज्ञान आत्मसात करू, जितक्या लवकर ही टेक्नॉलॉजी आपल्याकडे येईल, तितक्या आपण त्याच्यामध्ये जास्ती प्रावीण्य मिळवू शकू असं मला वाटतं.
तर रोबोट म्हटलं तर सगळ्यांना वाटतं की काहीतरी एक यंत्रमानव ऑपरेशन करतोय आणि सर्जनचा रोल त्याच्यामध्ये आहे की नाही.
पण या डिझाईनला म्हणतात मास्टर अँड स्लेव. आणि मास्टर कोण आहे याच्यात? तर surgeon. And this robot is a slave to the surgeon. म्हणजे तो सर्जनची ॲक्शन मिमिक करतो किंवा रेप्लिकेट करतो. तो याच्यात सर्जन बसून ऑपरेशन करू शकतो. त्याला थ्री डायमेन्शनल चित्र दिसतं, म्हणजे डेप्थ परसेप्शन वाढते. प्रिसिजन हा एक प्रकार आहे. मॅग्निफिकेशन हे दहा ते पंधरा टाइम्स असतं, म्हणजे एखादी छोटी सेल आपल्याला पंधरा पटीने मोठी दिसते. त्या प्रकारे आपण प्रिसिजन त्याचं चांगल्या प्रकारे करू शकतो. जसं ट्युमर आहे का किडनीमध्ये किंवा ब्लॅडरला, तर ट्युमर काढायचा, आजूबाजूची टिश्यू आपल्याला काढायची नाही. हे प्रिसिजन आपल्याला हे मॅग्निफिकेशन देतं. प्लस याच्यामध्ये जी स्पेस असते, जसं बाकी ठिकाणी ओपन सर्जरीमध्ये असिस्टंटला खूप काम असतं, रिट्रॅक्शन करावं लागतं, ते दाखवावं लागतं, मध्ये सक्शन करावं लागतं. हे सगळं काम इथे रोबोटनी होतं. म्हणजे ती जागा व्यवस्थित असते. तिथे लाईट जो असतो, नॉर्मल ओपन सर्जरीमध्ये तुम्ही बघितलं, एकाला चांगलं दिसतं, एकाला कमी दिसतं, because light आतमध्ये जाण्याचा एक प्रकाशाचा एक पाथ आहे, त्या पाथमध्येच दिसतं. रोबोटमध्ये हे सगळे डिसएडव्हान्टेजेस काढलेले आहेत.
सर्व म्हणले की खर्च वाढतो, त्यात काय असं वाटतं?
एक्झॅक्टली हा प्रश्न ना तुमच्या म्हणजे पेशंट सारखा सर्जनला पण नेहमी भेडसावतो की जर कॉस्ट वाढली तर पेशंटला मग हे कसे एक्स्ट्रा आणायचे कुठून? पण with the help of Make in India, this is a robot which is made in Gurgaon. Is a company called S S Mantra. S S म्हणजे सुधीर श्रीवास्तव इनोव्हेशन, आणि इनोव्हेशन करणारे स्वतः सर्जन आहेत, कार्डियाक सर्जन आहे. ते मागच्या तीस वर्षापासून कार्डियाक सर्जरी करतात. आणि जुना असलेला जो रोबोट होता, हा एक एम एन सीचा रोबोट होता, मल्टीनॅशनल कंपनीचा. त्या त्यांच्या बेसिसवर ती कॉस्ट जास्त होती. पण आता एस एस आय मंत्रा हा पूर्णपणे इंडियात बनलेला रोबोट आहे. आम्ही याची फॅक्टरीला सगळे चारही सर्जन व्हिजिट करून आलेलो आहे. त्यामुळे त्यांचं जे टेक्निक आहे बनवण्याचं, त्याची क्वालिटी अश्युरन्स, त्याची जी गुणवत्ता आहे, ती सगळी आम्हाला कन्फर्ममध्ये समजलेली आहे आणि आमचा विश्वास आहे त्याच्यावर की ते quality up to the standard आहे.